श्री स्वामी समर्थ. देव तुम्हाला म्हणतो, प्रिय बाळा, ज्यांचा देवावर विश्वास नाही त्यांसाठी या विशेष संदेशाकडे दुर्लक्ष करणे योग्य आहे. मला फक्त त्यांच्याशी बोलायचं आहे ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे. आज रात्री लक्ष्मी स्वतः चालत तुझ्या घरी येईल, ज्यामुळे तुमच्या सर्व आर्थिक चिंता दूर होतील. तुमच्या स्वर्गीय पित्याने तुमच्या मूक प्रार्थना ऐकली आहेत आणि आता तो तुम्हाला या अनपेक्षित आर्थिक आशीर्वादाने आशीर्वाद देण्याची योजना करत आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि स्वामी माझी आई टाईप करा. देव म्हणतो, मी सर्व गोष्टींचा निर्माता आहे. आकाश, पृथ्वी, महासागर, पर्वत, सूर्य आणि तारे, तुमच्या आयुष्यातील सर्व चांगले आणि परिपूर्ण भेटवस्तू मी स्रोत आहे. सतत बदलणाऱ्या गोष्टींपेक्षा मी सुसंगत आणि विश्वास आहे. माझ्या मुला, लक्षात ठेवा की मी तुला बढती आणि आशीर्वाद देतो. मी ते वचन ज्याप्रमाणे मी सहा दिवसात स्वर्ग निर्माण केला आणि सातव्या दिवशी श्रीमंती घेतली, त्याचप्रमाणे मी काही मिनिटांमध्ये तुमचे जीवन बदलू शकतो. तुमच्या आयुष्यातील पुढील सात दिवस विलक्षण असणार आहेत, कारण तुम्ही आनंद, प्रेम आणि सुधारित वित्त यांनी भरलेल्या हंगामात पाऊस टाकत आहात. पुढील तीन मिनिटे क्षितिजावर आहेत, विपुलता, आशीर्वाद आणि संधी घेऊन येतात. उद्या सकाळी तुम्हाला पहिली गोष्ट मिळेल ते एक चमत्कार. देव अनपेक्ष आशीर्वाद, वित्त, उपचार, प्रेम आणि शांती पाठवले. जो भक्त हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत ऐकत राहील, त्या भाग्य सौभाग्य याच रात्री बदलून जाईल. देव म्हणतो, तुमचे आरोग्य, पैसा, नातेसंबंध स्वामींच्या नावाने बरे आणि सुधारले जातील. मी सर्व स्वाभिमान देव आहे जो प्रदान करतो, बरे करतो, पुनर्स्थित करतो आणि भरपूर आशीर्वाद देतो. देव म्हणतो, जेव्हा तू मला सर्वस्व देतो तेव्हा तो पृथ्वीवर तुझ्या जीवनात समृद्धी आणतो आणि स्वर्गात खजिना जमा करतो. मी तुमच्या वेदनांशी शक्तीत आणि तुमच्या समस्या आशीर्वादात बदलणार आहे. मी तुम्हाला अनेक आशीर्वाद, यश आणि चमत्कार देणार आहे ज्यांची तुम्ही संकल्पनाही केली नसेल. तुला देखील या आशीर्वादाची गरज असेल तर स्वामी माऊली, मला तुझ्या तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. स्वामींना सांग आणि आता आपले स्वामी समर्थ मराठी चॅनल सबस्क्राईब करा. देव म्हणतो, हा आठवडा संपण्यापूर्वी मी सर्व शक्तिमान तुम्हाला अगणित आशीर्वाद वर्षाव करेन. या आशीर्वादामध्ये प्रेमळ नाते, आर्थिक प्रगती आणि जीवन बदलणार या संधीचा समावेश असेल. मी तुमच्यावर वाईट उतरण्यास तयार आहे.